ताई, आपण सकाळी मतदान केलेलं आहे, काय आपली प्रतिक्रिया?
सकाळी मी मतदान के- आम्ही स- दोघी उमेदवारांनी मतदान केलेलं आहे आणि सगळ्या तरुण वर्ग, ग्रामस्थ, महिला यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. हा उत्स्फूर्त प्रतिसाद बघता अ, विजय नक्कीच आहे, पण किती लीडने येणार याची आम्हाला उत्सुकता आहे.
मतदारांना काय सांगाल मतदान?
मतदारांना सांगेल की तुम्ही मतदानाचा हक्क न- नक्कीच बजावा. मतदानाचा हक्क बजावून तुम्ही आम्हाला अ, से- जनसेवा करण्याची संधी द्या. आम्ही नक्कीच विजयी होणार आहे याची शाश्वती पूर्ण आहे आम्हाला.
हो, सकाळीच मतदान केले. विजयी तर आम्ही होणारच आहे, पण लीड कितीच आहे आता त्या त्याची अपेक्षा, ते त्याच वाट पाहतोय.
हा.
तू काय सांगशील, मम्मी उभी आहे, काय प्रतिक्रिया तुझी?
फक्त सर्व ग्रामस्थांना एवढंच आव्हान आहे की तुम्ही तुमचं जबाबदारी बजावा आज आणि अ, तेच तुमच्या हक्काच्या माणसाला वोट करा.